हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. बोला जिजाऊ माते की. जर छत्रपती शिवाजी महाराज नसते तर आपल्या मंदिरावरती कळस आणि दाराशी तुळस दिसली असती. स्त्रींच्या डोक्यावरच सौभाग्याचं लेणं ते म्हणजेच कुंकूही पाहायला मिळालं असतं. छत्रपती शिवाजी महाराज की.
सर्वांना नमस्कार. आज गव्हाण गावामध्ये जी गोष्ट घडली ती म्हणजेच एकमेव अद्वितीय अशी घडली. आपला संपूर्ण दिवस हा प्रभू श्रीरामांच्या नामाच्या गजराने झाला. गव्हाणच्या श्रीराम मंदिरातील कालचा हा सोहळा 22 जानेवारी 2024 अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा आणि त्यानिमित्ताने गव्हाणच्या या श्रीराम मंदिरामध्ये संपूर्ण गव्हाण गावाने काल जो जल्लोष केला, पहाटे 5 वाजल्यापासून हरिपाठ मंडळाने केलेला काकडा, त्यानंतर प्रभू श्रीरामांचा अभिषेक सोहळा आणि त्यानंतर आपण ऐकला तो स्वराज प्रस्तुत श्रीराम गाथा हा एक सुंदरसा कार्यक्रम. सर्वात महत्वाची गोष्ट आणि सर्वात मोठी गोष्ट घडली ती म्हणजेच काल गव्हाण गावाने जी एकी दाखवली, संपूर्ण गाव उलवे नोड परिसरामध्ये रॅलीमध्ये ज्या एकात्मतेने आला आणि संपूर्णपणे कोणीही चुकीचा प्रकार न करता शिस्तबद्धतेने शांततेने फक्त आणि फक्त प्रभू श्रीरामांच्या नावाचा जयघोष केला, सीता मातेच्या नावाचा जयघोष केला, हनुमंताच्या नावाचा जयघोष केला. त्यामुळे वातावरण निर्मिती खूप चांगली झाली. त्यानंतर आपल्या मुख्य कार्यक्रमामध्ये आपण जे 11च्या नंतरचा जो कार्यक्रम होता त्यामध्ये अभंग, तसेच पसायदान आणि प्रभू श्रीरामांच्या चरणावरती आपण ज्या अक्षता वृष्टी केली त्यावेळेला आलेला जनसमुदाय अथांग सागराप्रमाणे होता. हा महासागर दुपारपासून ते अवघ्या रात्रीपर्यंत पाहायला मिळाला. ही एकी आणि हे दास्य भक्ती प्रत्येक दास्यामध्ये सतत येवो. गव्हाण गावातील श्रीराम मंदिर हे सर्वांसाठी कायम खुलं आहे. प्रभूची भक्ती करण्यासाठी कायम खुलं आहे. दुपारची आरती झाली, त्यानंतर रिक्षा संघटनेची महापूजा पाहायला मिळाली, सत्यनारायणची महापूजा आणि त्यानंतर सुंदरस पुन्हा एकदा हरिपाठ. हरिपाठ मंडळ, विश्वंभर प्रासादिक भजन मंडळ, स्वराज प्रस्तुत रामगाथा आणि त्याच्यानंतर सार्वजनिक भजन. अजून एक महत्वाचा सोहळा झाला तो काल म्हणजेच अवघ्या गावाने, गव्हाण गावाने एकत्र येऊन एकत्र जेवण बनवून हा महाप्रसाद एकत्र खाल्ला सुद्धा. फक्त गव्हाण गावातीलच नाही तर संपूर्ण पंचक्रोशीतील काल प्रभू श्रीरामांचे भक्त आले आणि त्या महाप्रसादाचा लाभ घेतला. आम्ही गव्हाण ग्रामवासीय मंदिर कमिटी आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतोय. काल ज्या ज्या व्यक्तींनी ह्या कार्यक्रमासाठी जे जे सहकार्य केलं त्यासाठी आम्ही कायम ऋणी राहू. मग जे मंदिर धुण्यापासून ते मंदिर सजवण्यापर्यंत, रांगोळी काढण्यापासून ते भाजी साफ करण्यापर्यंत, जेवण बनवण्यापासून ते जेवण वाढण्यापर्यंत, जेवणाला लागणारे पाणी, टेबल खुर्च्या, मंडप डेकोरेटर्स साईराज, तसेच प्रत्येक स्त्री महिला भगिनी, प्रत्येक पुरुष बांधव ज्यांनी जेवण बनवण्यापासून जेवण वाढण्यापर्यंत मदत केली. रात्री 2 वाजेपर्यंत भांडी साफसफाई करून घासून जे जे व्यक्ती घरी गेले त्या सर्वांचा आम्ही मंदिर कमिटीच्या वतीने कायम आभारी राहू, कायम ऋणी राहू. तर असा हा कालचा सोहळा कसा घडला, कसा रंगला तो आपण ह्या ब्लॉग मध्ये पाहतोय. बोला जय श्रीराम.
सर्व भाविकांना जय श्रीराम. कालचा दिवस म्हणजेच 22 जानेवारी 2024 सनातन धर्मियांसाठी, हिंदू राष्ट्रासाठी सुवर्णाक्षरात लिहिण्याजोगा असा दिवस, कारण अयोध्येमध्ये प्रभू श्रीराम विराजमान झाले. गव्हाणमधील हे मंदिर, प्रभू श्रीरामांचं मंदिर 150 वर्ष जुनं आहे. त्या सर्व आमच्या जुन्या लोकांचे आम्ही कायम ऋणी राहू, त्या सर्व आमच्या पूर्वजांचे आम्ही कायम ऋणी राहू, ज्यांनी एवढं सुंदर राम मंदिर आमच्यासाठी उभं केलं, तेही 150 वर्षपूर्वी. मंदिराचा जीर्णोद्धार 2015 साली केला गेला आणि त्यानंतरही मंदिराची साफसूफ, मंदिराचं पावित्र्य नवीन पिढीने आणि जुन्या पिढीनेही कायम राखले. 22 जानेवारीचा तो दिवस उजाडण्या अगोदरच आमच्या गावातील महिला भगिनींनी अतिशय सुरेखशा रांगोळ्या मंदिराच्या समोरील रस्त्यावरती खूप सुंदर रेखाटल्या, ज्यामुळे परिसराला अचानक एक वेगळीच रंगत आली आणि भक्तिमय वातावरण मात्र निर्माण झालं. महिला भगिनींनी स्वखर्चाने रांगोळ्या काढल्या आणि परिसर मात्र अतिशय चांगला झाला. काल गव्हाण गावातील प्रत्येक प्रत्येक सदस्यांनी जे सहकार्य केलं त्याबद्दल आम्ही सदैव ऋणी राहू. श्री किशोर मनोहर कोळी यांच्या शुभ हस्ते प्रभू श्रीरामांचा अभिषेक आपल्याला झालेला पाहायला मिळाला.
आले किती गेले किती संपला भरारा, तुझ्या परिणावाचा रे अजून दरारा रे. धावत ये लवकरी आम्ही झालो रे हैराण, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
सियावर रामचंद्र की जय, सियावर रामचंद्र की जय. जय श्रीराम, जय श्रीराम,
जय श्रीराम, जय श्रीराम, सियावर रामचंद्र की जय, सियावर रामचंद्र की जय, पवन पुत्र हनुमान की सियावर रामचंद्र की, पवन पुत्र हनुमान की, सियावर रामचंद्र की, सियावर रामचंद्र की, सियावर रामचंद्र की, पवन पुत्र हनुमान की, सियावर रामचंद्र की, पवन पुत्र हनुमान की,
जय श्रीराम. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. जय श्रीराम.
सियावर रामचंद्र की जय. श्रीराम, जय श्रीराम,
जय श्रीराम, जय श्रीराम. राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की,
जय श्रीराम,
जय बोला हनुमान की.
हा आवाज कोणाचा? अरे आवाज कोणाचा?
3 पोलीस स्टेशनचं सहकार्य लाभलंय. NRI police station, RTO आणि आपले मुख्य न्हावाशेवा पोलीस स्टेशन. एकदा पोलीस स्टेशनच्या सहकार्यासाठी जोरदार टाळ्या, खूप जोरदार टाळ्या. कारण पोलीस नसते तर आपल्याला बरंच काही गोष्टी मिळाल्या नसत्या. आता मात्र आपण 5 मिनिटं अशा जयघोष करायचा आहे का अवघा गव्हाण नगरी दुमदुमली पाहिजे. आवाज बसला तरी चालेल, परंतु ही 5 मिनिटं सर्वांनी जयघोष असा करायचा की एकच आवाज आला पाहिजे. जिकडून आम्ही जयघोष करू, वैभव तुम्ही तिथून लगेच प्रतिसाद द्या. सुरुवात करायचा आहे. बोला जय श्रीराम.
हनुमान की जय, पुत्र हनुमान की जय, बजरंग बली की जय, हर गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, भारत माता की जय, भारत माता की जय, सनातन धर्माचा सनातन धर्माचा, हिंदू धर्माचा, भारत माता की जय। वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम। जय श्री राम, जय श्री राम। हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। अरे हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। जय श्री राम बोलेगा। अरे राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की, राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की, राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की। एकदा आपण त्या आईसाठी टाळ्या देऊया ज्या आईने छत्रपतींसारखा शिवोबा जन्माला घातला. बोला जिजाऊ माते की जिजाऊ माते की. अखंड महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. जर छत्रपती शिवाजी महाराज नसते तर आपल्या मंदिरावरती कळस आणि दाराशी तुळस दिसली असती. स्त्रींच्या डोक्यावरचं सौभाग्याचं लेणं ते म्हणजेच कुंकूही पाहायला मिळालं असतं. एक आवाज, एक जयघोष, आतापर्यंतचा सर्वात मोठा आवाज आला पाहिजे तो म्हणजे आता छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, शिवशंभू महाराज की, छत्रपती शंभू राजे की.
रामचंद्र महाराज की, प्रभु रामचंद्र महाराज की.
काल गव्हाण गावामध्ये अंदाजे एकूण 5000 भाविकांसाठी महाप्रसादाची सोय केली गेली होती. त्यामध्ये जेवण बनविण्याकरता अंदाजे 8,500 लिटर पाणी लागलं. भात 500 किलोच्या आसपास, 700 किलो भाजी, सगळ्या गोष्टी जिथल्या तिथे. 5000 माणसं जेवली, परंतु कुठेही काही एकाही मिनिटाची गडबड नाही. जेवण स्वादिष्ट, रुचकर, कारण हा महाप्रसाद होता, त्याच्यामध्ये रामनामाचं सत्व उतरलं होतं. प्रत्येक गावकऱ्यांनी आपल्या आपल्या परीने प्रयत्न केला. गव्हाणच्या माझ्या प्रत्येक गावकऱ्याचा मी कायम ऋणी राहीन, ज्यांनी आपल्या आपल्या परीने जे काम पडेल ते काम पूर्ण केलं. कोणीही कोणतंही काम अर्धवट न सोडता आपल्या हाती लागलेलं काम, मग ते कोणतंही असो, ते काम पूर्ण केले. आणि त्यामुळेच सर्वांच्या एकत्र येण्यामुळेच आणि सर्वांच्या एकत्रित आनंदित वातावरणामुळेच जेवणाला एक वेगळीच मजा आली होती. कारण महाप्रसाद हा कायमच भक्तांसाठी हा प्रसाद असतो. काल फक्त गव्हाण गावातीलच नाही तर पंचक्रोशीतीलही भक्त समुदाय महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी आला. आम्ही गव्हाण गावातील सर्व ग्रामस्थ मंडळ कायम सर्वांचे ऋणी राहू, ज्यांनी ज्यांनी काल आम्हाला अन्नदान धर्मासाठी पैशांच्या स्वरूपात मदत केली आणि वस्तू स्वरूपात मदत केली, मग ते आमच्या गावातील व्यक्ती असतील किंवा आमच्या गावाच्या बाहेरील थोर दानशूर व्यक्ती असतील, आम्ही त्या सर्वांचं अंतःकरणापासून आभार व्यक्त करतो आणि आम्ही तुमचे कायम ऋणी आहोत. कारण एवढा मोठा जनसमुदाय एकत्र जेवताना पाहताना खूप आनंद झाला. म्हणूनच तर असं म्हटलं जातं, भुकेची जो राखे वेळू तोची श्री जगन्नाथू. आपल्यासारख्या जगन्नाथाच्या स्वरूपात काल केलेल्या अन्नदानासाठी आम्ही आपले शतशः आभारी आहोत. ह्या पुढेही आपलं सहकार्य, आपलं प्रेम आमच्यावरती कायम राहो, हीच परमेश्वर चरणी प्रार्थना. तर भाविका हो, तुम्हाला आजचा हा विशेष भाग कसा वाटला तर जरूर कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्रीराम.
जय श्रीराम. काल दिनांक 22/1/2024 रोजी प्रभू श्री रामाच्या अयोध्यामध्ये झालेल्या आगमनाच्या निमित्ताने गव्हाण श्री राम मंदिरामध्ये जो सोहळा संपन्न झाला, त्याकरिता आपण आलात व कार्यक्रमाची शोभा वाढविली, सर्व कामाला हातभार लावलात, त्याकरिता मंदिर कमिटी आपले सदैव ऋणी राहील. जय श्रीराम.